जयभवानी रोड लोणकर मळा या ठिकाणी भरवस्तीमध्ये चार ऑगस्टला मध्यरात्रीच्या सव्वाच्या दरम्यान बिबट्याचं दर्शन झालं. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये बिबट्या या भागात खुलेआम फिरताना कैद झालाय. लोणकर मळा या ठिकाणी रहिवाशांनी मनसे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांना कळवल्यानंतर त्यांनी वनाधिकाऱ्यांना माहिती दिली. बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी केली. जयभवानी रोड परिसर हा लष्करी हद्दीला लागून असून जाचकमळा, लोणकरमळा, विहितगाव, वडनेर, लिहिवीत या भागांमध्ये शेती, त्याचबरोबर नदी आणि दाट जंगलामुळे बिबट्याचा वावर वाढलाय. लोणकर मळ्यामध्ये बिबट्यानं सहा दिवसांमध्ये चौथ्यांदा दर्शन दिलंय. जाचकमळा भागात लष्करी हद्दीत बाभळीच्या झाडावर झोपलेल्या बिबट्याला नागरिकांनी फटाके फोडून पळवून लावलं होतं. हे बिबटे भर दिवसा नागरी वस्तीत येऊ लागल्यानं शाळेत जाणारी लहान मुले, सायंकाळी फिरायला जाणारे ज्येष्ठ नागरिक, भाजीपाल्यासाठी बाहेर पडणाऱ्या महिला, रात्री कामावरून येणारे कामगार, शेती कामासाठी जाणारे शेतकरी यांच्यात भीतीचं वातावरण आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठीची मागणी नितीन पंडित यांनी केली आहे.
लोणकर मळा जयभवानी रोड इथे काल रात्री एक वाजून वीस मिनिटांनी बिबट्याचा वावर तिथे दिसून आला. तेथील काही रहिवासी रमेश मोरिया, ॲडव्होकेट डावकर साहेब यांनी आम्हाला कॉल केल्यानंतर वन अधिकाऱ्यांना आम्ही कॉल केला व पेट्रोलिंगची मागणी केली. ते आले देखील तिथे आणि त्यांनी पेट्रोलिंग पण केली. परंतु नागरिकांच्या वतीने आमची विनंती आहे की लवकरात लवकर तिथे कायमस्वरूपी पिंजरा लावण्यात यावा. मागे पिंजरा लावला होता, परंतु तो लवकर काढून घेण्यात आला. आता गेल्या आठ दिवसामध्ये हे बिबट्या दिसण्याचं जे दृश्य आहे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधलं, हे चौथ्यांदा आहे. म्हणजे आठ दिवसामध्ये तो चौथ्यांदा त्या त्या एरियामध्ये फिरतोय असं दिसून आलं आहे. म्हणून नागरिकांच्या वतीने विनंती आहे की लवकरात लवकर यांनी पिंजरा लावावा. कुठली जीवितहानी किंवा दुर्घटना होण्याची वाट बघू नये आणि लवकर लवकर आमच्या मागणीचा विचार करावा व पिंजरा लावण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.